नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करत आहे. आज आमच्या इकडे गणपतीचा अकरा दिवसांनी विसर्जनाचा दिवस आहे आणि आमच्या इकडे आज पंचपक्वान्न पण असणार आहे. तर त्यासाठी लागणारी आम्ही केळीची पानं म्हणजे नैवेद्याला वाडी दाखवतो, ती आणून जातो आहे तेली मामाच्या घरी. चल तर आता मग तेली मामाच्या घरी जाऊया. आणि आमच्या इकडे आता आज आज गोडधोड पण पदार्थ पण असणार आहे नैवेद्यासाठी. तर कोकण म्हटलं ना तर एकदम वातावरण एकदम भक्तिमय असतं आणि सर्वांच्या घरी गणपती असल्यामुळे ना कुठला उत्सव एवढा आनंदात करत नाही तेवढा उत्सव गणपतीचा केला जातो कोकणात. तर आता मी जातोय तेली मामाच्या घरी. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गावा कसे मातीची भिंती तसेच मातीचे रस्ते आणि पावसाच्या जरा वाईज चिखल तर असतंच गाव म्हटलं तर. आणि इथली गावा म्हटलं ना तर मेन असतं ती इथली माणसं, वयस्कर माणसं. म्हणूनच आपल्याला गाव आपल्या आठवणीत राहतो. आणि ही वयस्कर माणसं अशी फिरत असतात आणि खूप बरं वाटतं अशी बघूनसुद्धा, आपल्या त्यांना हाक मारूनसुद्धा. तर आम्ही आता तेलीमामाच्या घराजवळ आलो आहे. तेलीमामाचं घर आहे, तेलीमामाचं घर आहे डोंगरात आहे. आणि यांच्या इकडे ना भाजीपाला मस्त केला जातो, म्हणजे यांचे पावसाळी पण भाजीपाला केला जातो आणि उन्हाळी पण केला जातो. त्यांच्यारी आता म्हणजे सीझन वाईज भाजी असतात, म्हणजे पडवळ, दोडकी, कारली. तर हे हे कारली बिरली अशी आवडीने करतात आणि ते खाऊक पण बरी वाटतात. आता ह्या तेली मामाचं घर. तेली मामान फुला बिला काढलेली दिसतात, कारण त्याचं पुढे परडी असतात, ती परडी पण ठेवलेली आहे. त्या दुर्वा बिरवा सगळा आणलेला. गावात गेलास ना तर अशी घरा तुमका बघूक भेटतात आणि गणपती दिलात ना तर तुमका त्याच्यापेक्षा सुख काही भेटायचं नाही. हे दुर्वा फुलं असत, सगळी तयारी त्यांची दिसता. यांच्या गणपती काय पाया पडणे आपण. हां, ती अडे काकी या वहिनी वहिनी. तेली मामाचा घर असा आणि तो त्यांचो गणपती, मस्त गणपती हा. हे आता अकरा दिवस गणपती जेवणाची तयारी चालू असा. अडे आता वालीची भाजी दिसता.
होय.
काय कसली भाजी होत आज?
आज वरीची भाजी, वाटण्याची उसळ, पावट्याची उसळ, पावट्याची,
पावट्याची. आणि काय हा?
वडे.
म्हणजे आज पंचपक्वान्न दिसता.
हो, आज म्हामदा ना.
मामदा.
आणि गावात गेलास ना तुमका अशी चूल दिसतली, म्हणजे चुलीवर भात केलो आता तो आता असं म्हणजे गॅस पण असता ह्यांच्यारी, पण आता चुलीवर पण गॅस ह्यांच्यारी. गॅसवर आता दूध तापत ठेवले नाही. म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने आपलं जेवण करत असतं. आणि कसं चुलीवरचं जेवण असं ना तर हैसरच खाऊ काय गावाकच. आणि कोकणातली घरात ना तुमका अशी भूक होतली, समोर असं प्रशस्त हॉल खळा, एवढी जागा पण त्यांका पूर्ण नाही. तर आता आम्ही पाना कापत गेलो, ते आता पाना कापूया केळीची, नाही तर घराकडे आमका आरड पडतली. आमच्या घराकडे आता जेवण करूचा. तर ह्या तेली माझा घर असा. आणि हे असं तुमका दोडके बिडके भेटले अशी हे भाजी असत ना तुमका हयच गावतले. हे बघा दोडक्या मस्तपैकी असं माटव टाईप केलेलं असं. आणि ह्या दोडक्या म्हणजे सीजन वाईज आपला हे गाव गेलात ना तर पन्नास साठ रुपयाच्या वरच जातले तुमका. हयसर तेली माझे कलमा बिलमा केळी बी भरपूर लावलेली आहेत. यांची बावडी पण असा बाजूकच, माडाचे बागे, मस्त वातावरण, थंडगार वाटतं. आणि तर आता मी केक केळीचे पानं कापतोय. आणि तुम्ही ताटामध्ये जेवण्यापेक्षा ना अशा केळीचे पानं जेवून बघा, म्हणजे त्या नॅचरल एकदम आता एकदम. आणि देवासाठी याची केळीची पानं वापरली जातात, मग त्यात नैवेद्य दिलं असतं आणि अर्पण केलं होतं नैवेद्य. आणि तेली मम्माने हडे वाली पण घातलेली आहे बघा. म्हणजे गावात गेलास ना तुमका असं असं वेगवेगळं भेटेल. तर हळदीची पानं ती भेंडी पण घातलेली आहेत, ते करंदे म्हणतात ते उकडून खातात ते पण असत. आणि हे वाली आणि यांची भात शेती पण आहे पुढे. म्हणजे असे वेगवेगळे सेशन वाईज भाजी असतात, ते भाजी इकडे केले आणि ते खाऊचे म्हणजे त्यांची टेस्ट ना गावा गावाकच वेगळी लागतात ती खाऊन करून खाऊची. आणि गावात असं घर असत ना मस्तच. आणि तुमका काय नाही, मुंबईत तुम्ही किती पण पैसे कमवा, सगळा विकत घेऊ शकतात, पण गावचा जे घरा त्यांची त्यांची गावात असली माणसा आणि असे भाजे बिजे खाऊचे सुख ना ह्या गावात कोकणातच भेटतं. सो व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आता मी पटपट पानं कापते, कारण एका हातात कोयती घेऊन कापू शकत नाही, मग आता मोबाईल जरा ठेवते मी आणि पानं कापून घेते मी. सो आता आमची केळीची पानं कापून झालेली आहेत आणि कसं मस्त वातावरण आहे, पक्ष्यांची किलबिलाट आहे, एकदम शांत वातावरण आहे. मुंबईत मला असं भेटणार नाही. मुंबईत कसा गाड्यांचा आवाज, हॉर्नचा आवाज, तुमका पक्ष्यांचा आवाजच ऐकायला भेटत नाही, कारण त्याचं पक्षी जास्त भेटत येत नाही. आणि गावात गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी भेटतील मग. तर मस्त थंड गार वातावरण आहे. तर हडे एकान माका बोलायला असा, तर आता त्यांच्या हडे जातोय मी. आणि ह्यांच्यारी काल पूजा होती, तर ह्यांच्या ह्या पेंटरचं घर आहे, म्हणजे कसे गणपती बनवतात ते, त्यांचं आता गणपती पण बघूया. आणि जर गणपती बघा यांच्यारी, हे आता स्पी गणपतीवाले आहेत, म्हणजे ह्यांची ह्यांच्या शाळेत गणपती बनवले जातात. तर हो का, ह्यो भजना रात्री करून गेलो आणि झोपलो. तर म्हणजे गणपतीत कसं असतं माहिती आहे, रात्रीची दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत भजनं असतात. आमची सुपारची भजनं असतात, पंधरा वीस भजनं असतात. आणि भजनं केल्यानंतर कसा रात्री जेव्हा जागरण असल्यावर झोपतात. त्यांचं गणपती आहे, यांच्या हे स्वतःच बनवतात गणपती. आणि यांची काल पूजा होती, देवाक नैवेद्य आता म्हणजे यांची पूजा बिजा होतली. काय रे आज जेवण काय हा तुमच्यारी?
आज बामदा होय तर.
मामदा? मग काय काय करतालास?
आज वडे करतले.
वडे करतले आणि काय हा?
हो. पाच प्रकारची भाजी असतले.
पाच प्रकारची भाजी हत.
हो, जेवक ये दुपारी आमच्या.
हो येते येते. आमच्या रे आमचो गणपती आहे आता.
असा हा.
होय होय. हे पण गणपती स्वतः तयार करतात. त्यांचंच गणपती एवढं मोठं आहे आमच्या वाडीत. चला येते आता मी जाते वाडी दाखवायची आमच्या रे जवान असं. तर आता तर आता मी जाते घराक, कारण माका घराडे काम असत. आणि प्रत गावात गेलास ना तुमका प्रत्येकाची बावडी दिसतली अशी. आणि त्यांची पण बावडी असा, प्रत्येकाची गाडी पण असत. आणि गावात गेलं का असं तुमका फील वाटतला, कारण बांबू लाकडा म्हणजे झाडा बिडा भरपूर असतात, त्यामुळे थंडगार वातावरण असतं, तुमका एसीची गरजच पडायची नाही. तर आता मी आता देवपूजेक जुन्या घरात जाते आणि आईचो भाव इलो कांदगाव असून, आणि ते पण आता जातात कांदगावाक, ते काय राहावाक नाही आता. आणि आता मी जातय जुन्या घरात गणपती पूजू. हयसर आम्ही जुन्या घरात आम्ही देव पूजतो. पहिले आम्ही हयसर प्रसाद दाखवतो आणि नंतर आम्ही घराकडे प्रसादी दाखवतो. तर आम्ही हयसर आता आमचे सगळेजण देव पूजून जा- गेलेले असतात आणि मी जरा लेट झाले आज. तर बाजूकच आमच्या काकीचं घर आहे, म्हणजे त्यांका आम्ही ते नारळ होतो, त्यांका नारकर म्हणत होतो, आम्ही पण आवडीने त्यांका नारकर म्हणत होतो. त्यांचे कुटुंबांना मग एकत्र जेवण करत होते, म्हणजे खूप बघू खूप मस्त वाटत होतं की एकत्र असे जमान मोदक करत होते. आजीबाई पण त्यांका मदत करत होती, बघू खूप मस्त वाटलं. कोकण म्हटलं ना की असं संस्कृती असता आणि तिथली म्हातारी माणसं ही खूप प्रेमळ असतं आणि त्यांका घेऊन कार्यक्रम करताना खूप बरं वाटतं बघूनसुद्धा. आणि आमच्याकडे पण असेच उत्सव साजरे केले जातात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.